सर, आज JPDC मध्ये ड्रग्सच्या विषयावर चांगली सविस्तर चर्चा झाली. काय स्टेटस आहे सध्या त्या तपासाचा, रोखण्याचा?
जी मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली ती खरी आहे. बहुतांश आरोपी जे आहेत त्यांना आमच्या SP साहेबांनी आणि आमच्या पोलिसांनी जेलची हवा खायला पाठवलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तपास चालू आहे. 22 आरोपी जे आहेत ते अद्यापपर्यंत पकडलेले नाही आहेत, पण त्याच्या मार्गावर पोलीस आहेत. त्यापैकी 18 स्थानिक आहेत आणि 4 आरोपी हे बाहेरचे आहेत, म्हणजे मुंबई आणि इतर ठिकाणचे आहेत, परंतु त्यांच्याही मार्गावर पोलीस आहे. काही पोलिसांची जी माहिती असते ती काही गुप्त असते, त्यामुळे ती माहिती पोलिसांना मी सुद्धा विचारलेली नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं तपास चालू आहे. फक्त पूर्णतः ड्रग्सचा नायनाट करणं हे पहिलं मी पालकमंत्री म्हणून माझं कर्तव्य समजतो. तेही आई तुळजाभवानी मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारे जर व्यवसाय होत असेल तर त्या व्यवसायाला ताबडतोब नेस्तनाबूत करणं हे आमचं कर्तव्य आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीससुद्धा ह्या बाबतीत फारच ह्या ड्रग्सचा विषय त्यांनी मनावर घेतलेला आहे. त्यांनीसुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत. मी तर एवढंही सांगितलं की जे आरोपी पकडले आहेत त्या आरोपींचे पाळंमुळं अजून शोधून काढणं गरजेचं आहे, कारण हे फक्त आपल्या स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून त्यांची चौकशी आतापर्यंत झालेली आहे आणि त्यांनी त्यांच्यावर जी कलमं आहेत ती कलमं टाकून जेलमध्ये त्यांना नेण्यात आलेलं आहे. काही आरोपींनी ज्यावेळेस बेलसाठी अप्लिकेशन केलं तर 2 वेळा त्यांची बेलसुद्धा रिजेक्ट झालेली आहे. अशा प्रकारचे स्ट्रॉंग कलमं आहेत, परंतु त्या उपरही नार्कोटिक्स ब्युरोच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधावा आणि हे हे आरोपी आम्ही पकडलेले आहेत आणि हे जेलमध्ये आहेत अशी माहिती त्या डिपार्टमेंटला द्यावी अशा सूचना मी दिलेल्या आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या मधले काही आरोपी इतरही काही प्रकरणामध्ये गुन्हेगार असू शकतात, त्याची माहिती नार्कोटिक्स डिपार्टमेंटला देणं आमचं कर्तव्य आहे आणि त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे. माझं तर असंच म्हणणं आहे की एक आता शेवटी फाशी किंवा दुसरी शिक्षा तर त्यांना होऊ शकत नाही कडक, पण निदान अशा प्रकारे त्यांना जेलमध्ये सडवत ठेवायचं की ते म्हातारे होईपर्यंत जेलमध्ये राहिले पाहिजे, अशी कडक आणि कणखोर भूमिका पालकमंत्री म्हणून मी घेतलेली आहे.
तर या प्रकरणात चार्जशीट सुद्धा आलं, गुन्हा दाखल झाला, पण आता आरोपी अटक होत नाहीत. पुणे, मुंबई मेट्रो सिटीचे आरोपी आहेत, स्थानिक आरोपी आहेत ते.
हो, आरोपी जातील कुठून, आरोपी जातील कुठे मला सांगा ना. मी आणि शेवटी SP त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत, परंतु तरीसुद्धा ही वस्तुस्थिती तुम्ही म्हणताय ती नाकारता येणार नाही. SP साहेब खूप दिवस झालेले आहेत, एवढे 22 एखाद दुसरा आरोपी आपण समजू शकतो, परंतु 22 आरोपी जर एवढे दिवस सापडत नसतील तर तेही पोलिसांचं काम जे आहे ते अतिशय प्राधान्यानं आपल्याला करायला हवं. त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी कसे त्यातले बहुतांश पकडले जातील आणि जेलची हवा खायला पाठवावं लागेल. ही जबाबदारी तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर त्या संदर्भात कडक धोरण सुरू
सर,
आरोपींची संख्या वाढणार आहे का? त्या तपासामध्ये काही नोटिसा दिल्या
नाही, हे बरोबर आहे ना. तपासामध्ये जर आरोपींची संख्या वाढली तर ती वाढवा. काही पेडलर आहेत, काही सप्लायर आहेत आणि पोलिसांचा तपास योग्य प्रकारे चालू आहे, त्यामुळे ह्या विषयावर जास्त न बोलता मला असं वाटतं पोलिसांना त्यांची कारवाई करू द्या.
तर हा तुळजापूर पुरता हा मर्यादित विषय नाहीये, हा परंड्याला आहे किंवा इतर जिल्ह्यामध्ये
हा पूर्ण विषय तुळजाभवानी मंदिराच्या परिसरातला किंवा तुळजापूर शहराचा किंवा धाराशिव जिल्ह्याचा नाही, हा प्रश्न पूर्ण देशाचा आहे, महाराष्ट्राचा आहे.
जिल्ह्याचा.
पण महाराष्ट्र सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की ड्रग्सचं उच्चाटन करणं, नायनाट करणं ही आमच्या सरकारची जबाबदारी.
सर, त्यालाच लागून एक प्रश्न असा आहे की आपण पालकमंत्री महोदय आहात, पोलिसांनी आपल्याला व्यवस्थित सविस्तर सगळी माहिती दिली. जो ड्रग्ज प्रकरणाचा तपास आहे त्यावर आपण समाधानी आहात आतापर्यंत झाला का?
नाही, समाधान कुठल्याही प्रकरणामध्ये समाधानही असण्याचा संबंधच येत नाही. पोलिसांनी बघा, पोलिसांना 2 आरोपी पण करता आले असते, 10 पण करता आले असते, 50 पण करता आले असते, 100 पण करता आले. पण मी स्पष्टपणे पहिल्याच दिवशी त्यांना सूचना दिल्या होत्या की कोणालाही आपल्याला राजकीय काही हेवे दावे किंवा राजकीय काही गोष्टींचा विचार करता आतमध्ये टाकायचं नाही आहे किंवा त्याच्यावर सूड उगवायचा नाही आहे. जे खरोखर आरोपी असेल, जे ह्या प्रकरणामध्ये असतील त्यांनाच आरोपी करायचं आणि त्या माध्यमातून सर्व आरोपी त्यांनी केलेले आहेत.
आपण 9 कोटी रुपये देता रोड सेफ्टीसाठी, काय
सर, सरकारला 100 दिवस झाले.
प्रामुख्यानं माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्हाला अधिकार आहे की 200 कोटी रुपयाचा जवळजवळ निधी रोड सेफ्टीसाठी आमच्या डिपार्टमेंटकडे असतो. त्यातील 9 कोटी रुपये मी हे आमच्या धाराशिव जिल्ह्यासाठी देतो आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं ड्रग्सचं उच्चाटन करणं हा मुख्य उद्देश आहे. शाळा कॉलेजेसमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक PSI lady आणि एक PSI पुरुष अशा प्रकारचे पोलीस अधिकारी तिकडे जातील, विद्यार्थ्यांना ह्या विषयावर संवाद साधतील आणि पूर्ण भविष्यामध्ये परत ड्रग्सच्या नादी किंवा ड्रग्सच्या आहारी कोणी जाऊ नये यासाठी प्रयत्न करतील. प्रामुख्यानं तुम्हाला कल्पना आहे की जी आमच्या पोलीस यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे असे काही इन्स्ट्रुमेंट आहेत की त्या माध्यमातून ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी पकडले जातात, पण ड्रग्सचे आरोपी पकडले जात नाही. तर तशी उपकरणं घेण्याकरता सुद्धा ह्या 9 कोटी रुपयातून त्याचा फायदा होऊ शकतो.
सर, एक आनंदाची बातमी अशी आहे की राज्यात जे 100 दिवसाचं गव्हर्नमेंटनं कार्यक्रम धोरण दिला होता त्याच्यामध्ये तुमचा विभाग किंवा तुम्ही विशेषतः 62 गुण आपल्याला काहीतरी मिळाले आणि 5व्या स्थानी आहे.
मी पाचवा क्रमांक मला मिळाला आहे असं बातमी माझ्या कार्यालयाकडनं दिली. मी माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर 1 नंबरचा माझा प्रयत्न होता, परंतु आता सध्या तरी मी 5 नंबरवर आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला थोडंसं एक्सटेन्शन दिलं तर 1 नंबरवर जाण्याचा प्रयत्नसुद्धा परिवहन डिपार्टमेंट करेल. मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की मी मंत्री झाल्यानंतर ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही धडाकेबाज काही निर्णय ह्या राज्याच्या दृष्टिकोनातून घेत आलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री अजितदादा म्हणून उपमुख्यमंत्री आणि प्रामुख्याने आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचं काम ST महामंडळ आणि परिवहन खात्याच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि आम्ही त्या विषयावर समाधानी आहोत. परंतु आम्ही अजून कसं पुढे जाता येईल आणि सर्वसामान्य जनतेला सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्राधान्य देतो.
जर परफॉर्मन्स बघितला तर 5 टॉप 5 अशी ती यादी आहे, मात्र त्याच्यातले 3 भाजप आहेत, 2 अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आणि एकच शिवसेना आहे. पक्ष म्हणून शिवसेना खाली आहे.
नाही बघा, असं म्हणता येणार नाही.